Ofcource I am आंबेडकरवादी. Ofcourse I am आंबेडकरवादी, कारण लोकांसारखं आस्तिक होऊन मला जमत नाही. नास्तिक आहे पण माणुसकी विसरत नाही. Ofcource I am आंबेडकरवादी, कारण जातीवादाने ग्रासलेल्या समाजाला ज्या महामानवाने शुद्धीवर आणून आम्हाला बुद्ध दिला त्यालाच मानतो. Ofcourse I am आंबेडकरवादी. महापुरुषांना जातीने नाही तर कर्तृत्वाने महान ठरवतो. बाबासाहेब आंबेडकरच नाही तर माझ्या घरात शिवछत्रपती शाहू फुले पण तुम्हाला दिसतो. Ofcourse I am आंबेडकरवादी. कोणी सांगलं म्हणून त्याच्या मागे धावणं मला जमत नाही. कोणी सांगलं म्हणून त्याच्या मागे धावणं मला जमत नाही. काय खरं खोटं याचा तर्क लावून जे बुद्धीला पटलं तेच मानतो. Ofcourse I am आंबेडकरवादी. ज्या महापुरुषाने ताट मान करून स्वाभिमानानं जगायला शिकवलं फक्त त्याच्यासमोरच नतमस्तक होतो. Ofcourse I am आंबेडकरवादी. महापुरुषाने सांगितलेल्या रस्त्यावर चालणे आणि माणुसकी धर्म बाळगणे यावरच विश्वास ठेवतो. Ofcourse I am आंबेडकरवादी. देव देवळा देवळात फिरून मला देव दिसला नाही, त्या देवाच्या माघारी मला बुद्ध दिसतो. किती लपवणार बुद्ध, किती चोरणार बुद्ध, बुद्ध महान आहे असेच मी मानतो. Ofcourse I am आंबेडकरवादी. नुसतं शिक्षित नाही तर सुशिक्षित होऊन बुद्धीला गंज लावणाऱ्या व्यवस्थेला नाकारून बुद्धीला चालना देणाऱ्या ग्रंथांना पुजतो. Ofcourse I am आंबेडकरवादी. संविधान सर्वोच्च आहे, त्याचं वाचन करतो, संविधानाला प्रामाणिक ग्रंथ मानतो. Ofcourse I am आंबेडकरवादी. मी दुसऱ्याच्या धर्माला नाव नाही ठेवत, पण मी ज्या धर्माचा भागच नाही तो धर्म मला माझी जात विचारतो त्याला मी लाथ मारतो आणि मग चांगलाच अपमान करून त्यांची जिरवतो. Ofcourse I am आंबेडकरवादी. मी सर्व धर्म समभाव मानतो, पण काही धर्मातल्या कर्मकांडाला माझा प्रखर विरोधच असतो. शहाणपणा कोणाला फुकट शिकवत नाही, पण जो आडवा येतो ना त्याला तारे दाखवल्याशिवाय राहत नाही. Ofcourse I am आंबेडकरवादी. मी थोर विचारवंत, मग ते बाहेरचे का असेना त्यांचाही आदर्श मानतो. विज्ञानच प्रगती करू शकेल या विश्वाची या विचारावरच चालतो आणि यालाच खरं मानतो. Ofcourse I am आंबेडकरवादी. प्रत्येक यशाच्या मागे माझ्या महापुरुषांना आठवून त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि हे जिवंत आहेत तोवर मी त्यांच्या विचारावर चालणार हाही आश्वासन देतो. Ofcourse I am आंबेडकरवादी. माझा सण उत्सव सारं चौदा एप्रिल, कारण हा दिवस आमच्या आयुष्यात सर्व काही घेऊन आला. चौदा ऑक्टोंबर बाबाने धम्म दिला. विज्ञानवादी धम्माचा स्वीकार करतो आणि मी फक्त धम्माला शरण जातो, बुद्धाला शरण जातो. Ofcource i am आंबेडकरवादी. मी इतर धर्माच्या लोकांहून थोडा खटकूनच वागतो. मैत्री मात्र सर्वांशी, पण जास्त जवळीकता ठेवत नसतो. माझ्या खऱ्या बोलण्यावर जे जळतात त्यांची मानसिकता ओळखतो आणि मग अशा माणसाला थोडं लांबच ठेवतो. Ofcource i am आंबेडकरवादी. आम्ही धर्म नसलेली माणसं आणि महारांनो, बौद्ध धर्म म्हणणाऱ्यांनो, एका बौद्ध धर्म नाही, धम्म सांगतो. जात धर्म सोडा आणि विज्ञानवादी धम्म स्वीकारा. मुलांना पेरियार समजवा, समजून घ्या. महापुरुष सारे मुलांच्या मनात रुजवा. देवधर्म यात आपला फायदा नाही, आपल्याला धम्माशिवाय पर्याय नाही. Ofcource i am आंबेडकरवादी. कारण लोकांसारखं आस्तिक होऊन मला जमत नाही. नास्तिक आहे पण मी माणुसकी विसरत नाही. Ofcource i am आंबेडकरवादी.